खूप आवडते. तर आज आपण बनवतोय वांग्याचे काप आणि टोमॅटो मसाला खिचडी. त्यासाठी लागणारे साहित्य आहे दोन वाटी धुतलेले तांदूळ, मोठे क्यूब्समध्ये कापलेला टोमॅटो, चिरलेला बटाटा, एक वाटी ओला नारळ, कोथिंबीर, कोथिंबीरीची देठं, मटार, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, मिरच्या, दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, एक इंच आलं, धने पावडर, दालचिनी, लवंग, हळद, गरम मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, काळी मिरी, जिरं, मीठ, एक लिंबू, तमालपत्र, तेल. टोमॅटो खिचडी बनवण्यासाठी आपण पहिले वाटण बनवून घेऊया. त्यासाठी लागणार आहे टोमॅटो, दोन मोठे पिकलेले टोमॅटो घ्यायचे आहेत, मूठभर कोथिंबीर, कोथिंबीरीची देठं. कोथिंबीरीची देठं मी वाया घालवत नाही कारण ते अतिशय पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी. त्याच्यात खूप फायबर्स आहेत जे आपली पचनक्रिया चांगली ठेवतं. ओला नारळ एक वाटी, चार तिखट मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं आणि एक मोठीशी वाटी धने पावडर आणि थोडंसं पाणी. वाटण आपण छान मिक्सरमधून काढून घेतलं आहे, ते छान असं पूर्ण बारीक झालं हे बघून घ्यायचं. आता आपण चालू करूया आपली खिचडी. खिचडी बनवण्यासाठी आपण घेऊया कुकर. आपण खिचडी कढईमध्ये सुद्धा बनवू शकतो. कढईमध्ये जर खिचडी बनवायची असेल तर पाण्याचं प्रमाण दुप्पट असू दे. कुकरमध्ये बनवतोय तर जेवढे आपण तांदूळ घेतले त्याचं दुप्पट पाणी. फोडणीसाठी करूया आपण दोन चमचे तेल. ही खिचडी थोडीशी वेगळी आहे, नेहमी आपण डाळ खिचडी बनवतो तशी नाही आहे. ह्याच्यामध्ये डाळच जात नाही, फक्त टोमॅटो राईससारखी खिचडी बनवतोय कारण ती मौसूद आहे म्हणून. ते तेल आपलं तापलेलं आहे, आपण त्याच्यामध्ये टाकूयात आपले खडे मसाले. एक चमचा जिरं, दोन तमालपत्र, दोन छोटे दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन काळी मिरी, दोन तीन लवंग. हे छान परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा ट्रान्सलुसंट झाला पाहिजे, थोडासा गोल्डन ब्राऊन झाला तरी छान लागतो. कांदा छान परतला गेलाय, त्यामध्ये आपण आता बाकीचं साहित्य घालूया. एक छोटी वाटी मटार, बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोचं प्रमाण ह्याच्यात मी जास्त ठेवते आणि पूर्ण पिकलेले टोमॅटो घेते, कारण टोमॅटो मसाला खिचडी आपण बनवतोय. सगळं छान मिक्स करून घेऊ. ह्यात घालूयात एक बारीक चिरलेला बटाटा आणि जे आपण बनवलेलं वाटण होतं ते वाटण घातल्यावर नीट परतून घ्यायचंय. आता आपण दोन मिनिटं हे झाकून ठेवूया, म्हणजे त्याला एक वाफ मिळेल आणि भाज्या लवकर शिजतील.
येता पिकाले बहर, शिवार झालं हरभर. येता मातीचा हा गंध, मनी आनंद लहर. आनंदाची लहर मनात फुलवणारी, मातेसमान असणारी ही काळी आई, या काळ्या आईच्या लेकरांसाठी माहितीपूर्ण कार्यक्रम आमची माती आमची माणसं. नवीन तंत्रज्ञान, नवीन संशोधन, शेतकऱ्यांना होईल नव्या जगाची ओळख. प्रगतीच्या दिशेने एक पाऊल आपल्या माणसाचं, आपल्या मातीतलं आमची माती आमची माणसं. प्रसारण सोमवार ते शुक्रवार सायंकाळी साडेसहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
गप्पा गोष्टी ज्ञान ध्यान करते तल्लक बुद्धी, सकाळी सकाळी होते तन मनाची समृद्धी. योगा व्यायाम खान पान आणि त्यासोबत
Good morning Sahyadri, good morning
तुमच्या सकाळची सुरुवात एनर्जेटिक आणि शुभ करण्यासाठी दर सोमवार आणि मंगळवार सकाळी आठ वाजता.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे आपल्या भेटीला येत आहेत वैद्यकीय क्षेत्रापासून थेट देशाच्या आर्थिक प्रशासनात महत्त्वपूर्ण भूमिका निभावणारे I R S Saurabh Deshpande. सचोटी, प्रामाणिकपणा, जिद्द आणि पारदर्शकता यांच्या जोरावर स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या I R S Saurabh Deshpande यांना भेटूया दीपस्तंभ सोन्याचे ह्या कार्यक्रमात.
इम्पेरेटिव्ह बिझनेस व्हेंचर्स लिमिटेड प्रस्तुत दीपस्तंभ सोन्याचे प्रसारण शनिवार दिनांक दहा जानेवारी रात्री साडेआठ वाजता, रविवार दिनांक अकरा जानेवारी सकाळी आठ वाजता आणि सोमवार दिनांक बारा जानेवारी दुपारी दोन वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी सहा वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
दोन मिनटं झालेली आहेत. आता आपण मिश्रण बघून घेऊ. खूप छान असा वास येतोय, रंग पण खूप सुंदर आलाय, कारण वाटणाने छान तेल सोडलंय. आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात थोडे मसाले. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ. छान मिक्स करून घेऊया. मी दोन कप तांदूळ घेतलेत, तर त्याच्यात दुप्पट पाणी म्हणजे चार कप पाणी घेतलंय. आता आपण ते त्याच्यात घालूया. खिचडी पटकन करायची असेल तर कुकरमध्येच करा, कढईमध्ये खूप वेळ लागेल भात शिजायला.
ह्याला थोडी आता उकळी फुटू द्या. उकळी आली की मग आपण ह्याच्यामध्ये दोन कप तांदूळ घालू. त्याला उकळी येईपर्यंत आपण एक लिंबू चिरून घेऊ. लिंबाचा रस त्याच्यात घालूया. लिंबाचा रस घाल घातल्याने तिखटपणा थोडा कमी होतो आणि टेस्ट छान बॅलन्स होते. त्यामुळे हा भात आपल्याला थोडासा आंबट, तिखट, थोडा टँगी टोमॅटो फ्लेवरचा छान लागणार आहे. त्याला छान एक उकळी फुटली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तांदूळ घालू. दोन कप धुतलेले मी मोगरा बासमती घेतलाय. मटारमुळे छान हिरवा रंग आलाय. टोमॅटो, बटाटा, छान कलरफुल राईस होणार आहे. दोन शिट्ट्या झाल्या की आपला भात तयार होईल.
रुचिरा.
आता आपण बनवणार आहोत वांग्याचे काप. त्यासाठी लागणारे साहित्य आहे एक लांब वांग, तांदूळाचं पीठ, कश्मीरी लाल मिरची पावडर, हळद, हिंग, मीठ, रवा, तेल. त्यासाठी आपण आधी एक मसाला बनवून घेऊया. एक चमचा तिखट, एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा मीठ. वांग आपल्या शरीरासाठी खूप वातक असतं, त्यामुळे हिंग घालणं गरजेचं आहे. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे ते वांग्याच्या ह्याच्यावरती छान कोट होईल. ह्याची अशी छान पेस्ट बनवून घेऊया. आता आपण ह्या वांग्याचे काप करून घेऊया. मी वांग आधी का नाही कापलं, कारण जर वांग आपण आधीच कापून ठेवलं तर ते काळं पडतं. दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, त्यामुळे आपण गॅस बंद करूया, म्हणजे त्याची वाफ जिरेल. तर वांग मी पाण्यात नाही घातलं कारण ते परत टिपून घ्यायला लागेल आणि हा जो ही जी आपण पेस्ट बनवली आहे ती त्याच्यावरती राहणार नाही. तर आपण वांग कापलंय, त्याच्यावरती ही पेस्ट लावूया.
प्रत्येक वांग्याला दोन्ही साईडने खूप छान डीप केलं तरी चालेल किंवा नुसती पेस्ट लावली तरी चालेल. त्याबरोबरच तांदूळाचं पीठ आहे आणि त्याला असं छान कोट करूया. कोट करून साईडला ठेवू. वांग्याचे काप आपण कशासोबतही खाऊ शकतो, नुसत्या पोळीसोबत खाऊ शकतो, कुठलीही साईड डिश म्हणून खाऊ शकतो. असंच कधी मनात आलं काहीतरी छान चटपटीत खावंसं वाटतंय तर ते खाऊ शकतो. ह्याच्यामध्ये आपण अजून बाकीचे मसालेसुद्धा घालू शकतो, पण आत्ता आपली जी खिचडी आहे ती अशी चटपटीत आहे, त्यामुळे वांग्याचे काप थोडेसे माइल्ड असलेले छान लागतील, म्हणून मी फक्त तीनच मसाले घातले, लाल तिखट, हळद आणि हिंग. नाहीतर जिरं पावडर, धनेपूड, गरम मसाला असं आपण घालून त्याची वेगळी वेगळी चव बनवूच शकतो. तांदळाच्या पिठाने आपण वांग्यांना कोट करून घेतलंय. आता आपण त्याच्यावरती रवा लावणार आहोत. प्रत्येक वांग्याला असं छान रवा पूर्ण कोट झाला पाहिजे. आपण तांदूळाचं पीठ ह्यासाठी लावलं कारण रवा तेल पितो. तांदूळाचं पीठ लावल्यामुळे तेल थोडं कमी प्यायलं जाईल आणि आपले हे क्रिस्पीसुद्धा होतील वांग्याचे काप. वांग्याचे काप आपण आता शॅलो फ्राय करून घेऊया. काप शॅलो फ्राय करण्यासाठी आपल्याला तेल थोडं जास्त लागतं, त्यामुळे दोन चमचे तेल सुरुवातीला घालूया. तेल छान गरम झालंय, पण त्याच्यामध्ये एक एक करून काप घालूया. वांग्याचे काप आणि मौसूद अशी खिचडी हे कसं बेस्ट कॉम्बिनेशन आहे. एकदम कम्फर्ट फूड किंवा कम्फर्ट मील जे म्हणतो आपण तसं, जे आपण कधीही कुठेही अगदी कमी इन्ग्रेडियंट्समध्ये बनवू शकतो. जसं मी म्हणाले की रवा तेल पितो, त्यामुळे आपल्याला मध्ये मध्ये थोडं थोडं का होईना तेल घालावं लागतं, ज्याने ते छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. ह्याला जर असं डायरेक्ट टॉस केलं तर जे आपण कोटिंग केलं आहे ते सगळं तुटून जातं आणि मग आपल्याला जसा एक क्रिस्पीनेस हवा आहे तो आपल्याला मिळत नाही. त्यामुळे मग एक एक करून अलगद त्याला हँडल केलं की कसं प्रत्येक वांगं छान आपल्याला कुरकुरीत आणि खुसखुशीत मिळेल.
म्हणतात ना, आरोग्यम धनसंपदा, म्हणजेच आरोग्य हीच खरी संपत्ती. तेव्हा जाणून घेऊया आपल्या आरोग्याशी निगडीत समस्या आणि त्यावरील तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. पण कुठे? तर आपल्या आवडत्या कार्यक्रमात, ज्याचं नाव आहे आरोग्य संपदा. तर बघायला विसरू नका आरोग्य संपदा, प्रत्येक बुधवार आणि शनिवार दुपारी बारा वाजता, पुन्हा प्रसारण रात्री अकरा वाजता, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.
चित्रगीत शुक्रवारी सायंकाळी पाच वाजता, शनिवारी सायंकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी, रविवारी सकाळी आठ वाजता आणि रात्री आठ वाजता.
मला बोलायचंय तुमच्याशी. सर, मला महत्वाचं काहीतरी सांगायचंय, प्लीज ऐकून घ्या ना. या सगळ्याला जबाबदार तू आहेस.
काय दामिनी मॅडम?
वाट सोड माझी.
ए, तूच सगळ्यांच्या वाटेत आडवी जात असतेस, तू अशी नाही सुधारणार.
दामिनी मॅडमशी काही बोलणं झालं का?
नाही, पण त्यांच्याशी बोलावंच लागणार आहे.
हा, बोला ना काका.
लढणार आम्ही आणि आमच्या परीनं तुला हवी ती मदत करणार.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठून चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या Sahyadri वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
Sahyadri वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
रुचिरा.
वांग्याचे काप आपल्याला बघून तर कळतंच की झालेत की नाही, पण जर कळत नसेल तर एक सोपी पद्धत म्हणजे आपली टूथपिक किंवा एखादी साते स्टिक घ्यायची, त्याच्यामध्ये आपण हे असं घालायचं, त्याला काही राग लागलेलं नाही आहे किंवा आपल्याला समजलं की ते अगदी इझिली आतमध्ये गेलं म्हणजे ते झालंय असं समजायचं. गॅस बंद करूया. आपले वांग्याचे काप तयार आहेत. अलगद एक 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 असं काढून घेऊ, कारण परत त्याचं कोटिंग जर तुटलं तर आपल्याला जसा क्रिस्पीनेस हवा आहे तो जाईल. खिचडीचा वास खूप छान येतोय आणि ती खूप छान कलरफुल अशी दिसतीये.
त्याच्यासोबत देऊयात वांग्याचे काप, थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आपली टोमॅटो मसाला खिचडी आणि वांग्याचे काप रेडी आहेत.
टोमॅटो मसाला खिचडी. साहित्य: दोन वाटी धुतलेले तांदूळ, एक वाटी टोमॅटो, चिरलेले बटाटे, किसून घेतलेला ओला नारळ, कोथिंबीर, कोथिंबिरीची देठं, मटार, बारीक चिरलेला टोमॅटो, उभा चिरलेला कांदा, हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, आल्याचा तुकडा, धना पावडर, दालचिनी, लवंग, हळद, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर, काळी मिरी, जिरं, मीठ, लिंबू, तमालपत्र आणि तेल. टोमॅटो मसाला खिचडी बनवण्यासाठी सुरुवातीला दोन मोठे पिकलेले टोमॅटो घ्यावेत. त्यामध्ये मूठभर कोथिंबीर, कोथिंबीरीची देठं, ओल्या नारळाचा किस एक वाटी, चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं, दोन मोठे चमचे धना पावडर आणि थोडंसं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यावं. एका कुकरमध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यावं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरं, दोन तमालपत्र, दोन दालचिनीचे तुकडे, दोन ते तीन काळी मिरी, दोन ते तीन लवंग हे परतून घ्यावं. यानंतर उभा चिरलेला कांदा घालावा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यावा. एक वाटी हिरवे मटार, बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये घालून छान परतून घ्यावं. परतून झाल्यानंतर एक बारीक उभा चिरलेला बटाटा घालावा, तोही छान परतून घ्यावा. यानंतर तयार केलेलं वाटण यामध्ये घालावं आणि झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यावी. एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घालून मिक्स करावं. दोन वाट्या तांदूळ असतील तर चार वाट्या पाणी यामध्ये घालून घ्यावं आणि पाण्याला उकळी आली की अर्धा तास भिजवलेला तांदूळ यामध्ये घालून घ्यावा. अर्धा लिंबाचा रस देखील घालावा. कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्याव्यात. वांग्याचे काप.
साहित्य: एक मोठं वांगं, तांदळाचं पीठ, लाल तिखट, हळद, हिंग, मीठ, रवा, तेल. वांग्याचे काप बनवण्यासाठी सुरुवातीला एका भांड्यात एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, हिंग, चवीनुसार मीठ आणि पाणी घालून याची पेस्ट तयार करून घ्यावी. वांग्याचे काप कट करून या पेस्टमध्ये घोळवून घ्यावेत. यानंतर तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यावेत. शेवटी रवा लावून छान कोट करून घ्यावेत. तयार वांग्याचे काप शॅलो फ्राय करून घ्यावेत. तयार आहेत वांग्याचे काप.
कशी वाटली तुम्हाला आजची आपली डिश टमॅटो मसाला खिचडी, त्याच्यासोबत वांग्याचे काप? जरूर ट्राय करा आणि आम्हालाही कळवा. पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.
आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्करा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. अन्नपूर्णा नमस्तुभ्यं प्रसीद मम रुचिरा. रुचिरा रुचिरा.
तुमच्या बाबतीत असं कधी घडलं आहे का की तुम्हाला लाच द्यावी लागली?